नमस्कार, मी विद्या स्वागत करते आपले चॅनल देवतास कॉर्नरमध्ये. आजच्या व्हिडिओमधून आपण देवीला फुलवरा हा का चढवतात, केव्हा चढवायचा आणि कसा चढवायचा याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर बघा, अशी आख्यायिका पण आहे की फुलवरा हा देवी जेव्हा महिषासुराचा वध करण्यासाठी युद्ध करत होती तेव्हा तिच्या पुत्राला पाळण्यामध्ये खेळवण्यासाठी वरती जे आपण लेकराला पाळण्यामध्ये बांधतो गोल फिरण्याचं, तर हा सोन्या चांदीचं तेव्हा ते बांधल्या जात होतं. आणि राजे महाराजांच्या काळातही ते हे वरती पाळण्याच्या वरती मुलांसाठी सोन्या चांदीचं तोरणासारखं ते बांध बांधल्या जात होतं. तर नंतरच्या काळामध्ये आता सोन्या चांदीचं तर बांधणं शक्य नाही आहे, तर तेव्हा ही प्रथा होती. त्याच्याच पुढे ही मग देवीला ही प्रथा पडलेली आहे असं शास्त्रात म्हटलेलं आहे की नंतर ही प्रथा पडलेली आहे की त्यानंतर देवीच्या वरती जेव्हा आपण मंडपी करतो, तिथे माळ घालतो, तिथे मग हा फुलोरा डोक्यावरती चढवतात, कारण लेकरांच्या डोक्यावरती त्याला खेळण्यासाठी सोन्या चांदीचं ते सोन्या चांदीचं बांधत होते. तर त्यानंतर आता तुम्ही म्हणाल की मग आता सोन्या चांदीचं बांधतात का, हे पिठाचं कसं काय बांधतात? तर बघा, आपण काय म्हणतो की राजा महाराजांच्या काळात का बरं म्हटलेलं आहे की आईला सुद्धा म्हटलेलं आहे की आई राजा उदो उदो, म्हणजे राजा हे म्हणजे श्रीमंतीचं प्रतीक हे देवीलाही दिलेलं आहे. त्याच्यामुळे हा आता आपण आपल्याला शक्य नाही आहे सोन्या चांदीचं चढवणं, म्हणून आपण पिठाचा फुलोरा चढवतो असं त्यामागचं एक कारण असं म्हटलं जातं. आता आपण हा फुलोरा मग त्या काळी बघा, आता खूप श्री म्हणजे गहू खाणं हे श्रीमंतीचं का लक्षण होतं. आता पूर्वीच्या काळी तुम्ही आजी वगैरे विचारलं तर बघा त्यांच्या काळात कसं होतं की ज्वारीची आणि बाजरीचीच भाकरी नेहमी खाल्ल्या जात होती. आणि हे गहू केव्हा खाल्ले जात होते तर त्यांना सणावारांनाच गव्हाची म्हणजे पुरणपोळी मिळत होती. ते एरवी पुरण म्हणजे गहू खायचं म्हटलं तर त्यावेळेस गहू फार महाग होतं आणि ज्वारी बाजरी स्वस्त होती, म्हणून त्यांना हे सणावारांनाच गव्हाची पोळी खायला मिळत होती. म्हणजे श्रीमंतीचं लक्षण हे गहू होते. आणि मग त्यामुळे आताच्या काळामध्ये म्हणून ते फुलवरा देवीला गव्हाचा चढवत होते, गव्हाच्या पिठाचा. आणि आता म्हणून आपण तो फुलवरा चढवत आलेला अशी परंपरा आलेली आहे. आणि त्यामागचं दुसरं कारण असं आहे की आपल्या घरामध्ये सुख समृद्धी, आपलं आरोग्य उत्तम राहावं. आणि कोणी कोणी बघा नवस असेल तर तो नवसही म्हणून बोलतात की आमच्या घरामध्ये संतती प्राप्ती होऊ दे, मी तुला इतक्या इतक्या वर्ष देवी फुलोरा चढवेल, म्हणूनही तो फुलोरा चढवला जातो. हेही त्यामागचं एक कारण आहे. तर आता हा फुलोराचं आपण कारण बघितलं की का चढवतात. आणि आता बघा, आपण हा आता आपल्याला बघायचं आहे की हा फुलवरा आपण कशापासून बनवायचा, तर हा आपण गव्हाच्या पिठापासून बनवतो किंवा मैद्यापासून बनवतात. आता गव्हाच्या पिठापासून कसा बनवतात, तर काही ठिकाणी बघा गव्हाच्या पिठामध्ये मीठ आणि हळद टाकून कडक पुऱ्या लाटतात. त्या पुऱ्या फुगलेल्या नसो नसायला पाहिजे, त्या पुऱ्या कडक बनवतात आणि त्या दोऱ्यामध्ये ओवतात आणि त्या देवीच्या वरती लटकवतात. आणि त्याच्यामध्ये जे शृंगार असतात, शृंगाराचे जे अलंकार आहेत तेही बनवले जातात. म्हणजे वेणी आहे, फणी आहे आणि जोडवी आहे, कंगवा आहे. फणी म्हणजेच कंगवा आणि कुंकवाचे करंडे आहे, हे त्यामध्ये बनवले जातात. आमच्याकडे आता बघा, आमच्याकडे फुलवरा हा आम्ही कसा बनवतो, तर आमच्याकडे हा रवा आणि आपण करंजामध्ये जे सारण घालतो रवा आणि साखरेचं आणि त्याच्यामध्ये खोबरं खिसून आम्ही तसं यामध्ये गोड फुलवरा बनवतो. दोन पुऱ्या लाटून त्याच्यामध्ये फुलवरा करून त्याच्यावर परत एक पुरी ठेवून असं आम्ही असं नऊ पुऱ्यांचं वगैरे बनवतो. म्हणजे नऊ का, तर नऊ दिवसाचा नवरात्र असते आणि नऊ रूपं हे आईचे आहे, म्हणून आपल्याला फुलवरा हा नऊ पुऱ्या चढवायच्या असतात. पण काही ठिकाणी सातही चढवल्या जातात, पाचही चढवल्या जातात आणि नऊही चढवल्या जातात. आता कुणाला मा तुमच्या कुळाप्रमाणे जी जी परंपरा तुमची असेल त्या परंपरेप्रमाणे तुम्हाला त्या पुऱ्या करायच्या आहे आणि लटकवायच्या आहे. आमच्याकडे गोल फुलवरा करतात आणि त्याच्यामध्ये जोडवी करतात, करंडे करतात, फणी करतात, वेणी करतात. इतकं शृंगाराचं सामानही पुऱ्यांबरोबर करतात आणि ते दोऱ्यामध्ये एका ओवून आम्ही तो फुलवरा घट आपण जिथे घटमाळ चढवतो म्हणजेच मंडपी आम्ही तिथे लावतो, त्याला फुलवरा चढवण्याचं असं केलेलं असतं. लटकवण्यासाठी हुक असतात, त्या हुकाला आम्ही तो फुलवरा दोऱ्यामध्ये बांधून आम्ही चढवतो. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही ती बनवू शकता. कुठे कुठे आळणीही बनवतात, म्हणजे फक्त हळद टाकतात, त्याच्यामध्ये मीठ वगैरे टाकत नाही, कारण देवाला मीठ नको म्हणून त्या ठिकाणी मिठाचं हे वर्ज्य केलेलं आहे आणि हळद टाकूनच बनवतात. काही ठिकाणी मीठ आणि हळद दोन्हींचा वापर करतात. तुमच्याकडे बघा, तुमच्या परंपरा जशी असेल कुळधर्माची त्याप्रमाणे तुम्ही बनवा. नसेल तुम्हाला माहीत तर तुम्ही मग व्हिडिओतून ऐकून बनवलं तरी चालेल आणि चढवलं तरी चालेल. आता बऱ्याच जणींच्या काही नवस असतात, लेकरांचे संतानविषयक असतात, काहींचे आरोग्यास विषयक असतात, तर असे वेगवेगळे कारणही त्यामागे असतात आणि त्या तो फुलवरा मग आपण चढवायचा. आता केव्हा चढवायचा, तर पाचव्या माळेला, सातव्या माळेला, आठव्या माळेला आणि नवव्या माळेला असा तुम्ही ज्या दिवशी तुमच्याकडे परंपरा आहे त्या दिवशी तुम्ही चढवायचा आहे. आमच्याकडे सप्तमीला नाहीतर नवमीला हा फुलवरा चढवला जातो, कारण आमच्याकडे दसऱ्याच्या दिवशी घट हलवतात म्हणे म्हणून आम्ही नव नवमीला हा चढवतो फुलवरा. आणि कुणी कुणी आमच्याकडे स सप्तमीला पण चढवतात. त्या ज्यांचे उपवास हे नवमीला सुटतात ते सप्तमीला सुद्धा हा फुलवरा चढवतात. आपली परंपरा जिथे जशी असेल तसं आपण बघा आपल्या घराण्याची तसं आपण त्याप्रमाणे फॉलो करायचं आहे. तुमची परंपरा विचारून घ्यायची आहे तुमच्या घरामध्ये कशी आहे आणि त्याप्रमाणेच तुम्ही तो त्या दिवशी चढवायचा आहे. आता ह्या फुलवऱ्याचं काय करायचं आहे, तर बघा हा फुलवरा आपण दोन तीन दिवस जर देवीच्या वरती चढवलेला आणि आम्ही नव्या माळीला याच्यासाठी चढवतो की जास्त दिवस ठेवल्याने बघा चिलटं वगैरे असतात, काही फिरत असतं किडे वगैरे, त्याच्याने हा खराब होऊ नये, त्याला धूप अगरबत्तीचा वास लागू नये म्हणून आमच्याकडे नवमीला करतात आणि आम्ही दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडतो. आणि जे नवमीला उपवास सोडतात ते अष्टमीला किंवा सप्तमीला चढवतात आणि नवमीला उतरून घेतात आणि तो स्वतः घरीच खायचा असतो. आमच्याकडे तळी वगैरे आम्ही उचलत नाही, आम्ही फक्त घटमाळ आम्ही घट वगैरे धुतो आणि आम्ही ज्या दिवशी आमची घटं उठतात त्या दिवशीच आम्ही हा फुलवरा काढून घेतो आणि पुरणाचा स्वयंपाक करतो आणि पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. जेव्हा घट हलवतात त्यावेळेसच आमच्याकडे फुलवरा उतरवला जातो, त्याशिवाय उतरवला जात नाही. घट उठवल्यानंतरच आमच्याकडे तो उतरवला जातो. तुमच्याकडे जशी पद्धत असेल तुम्ही त्याप्रमाणे करू शकतात. आता बघा, आणि आपल्या कुला कुल कुलधर्म आपली परंपरा जी असेल त्या परंपरेनुसारच आपल्याला हा करायचा आहे, कारण की हा नऊ रूपांची आपण शक्तीचं आपण पूजा करत असतो आणि श्रद्धा भाव दाखवण्याचा हा आपल्याला भक्तीचा भाव दाखवण्याचा हे नवरात्रीमध्ये जितकी सेवा करता येईल देवीविषयी आपण कृतज्ञता व्यक्त करत असतो, ती भक्ती करत असतो आणि श्रद्धा आपली दाखवत असतो. आणि देवी मातेला आपण कसंही करा, परंतु सगळ्यांचं ती आपल्या कुलाप्रमाणे जेही आपल्या परंपरेनुसार देवीला अर्पण करतो तो एक नैवेद्य आहे देवीला दाखवण्याचा, आणि तो केला तरी देवी सगळ्यांचा स्वीकार करते. असं काही नाही की गोड ज्यांनी केला त्यांचं करते किंवा यांचं नाही करत, आपल्या परंपरेनुसार सगळ्यांचं करते, कारण की देव हा फक्त भक्तीचा भुकेला आहे. ती भावना त्यामागे आपली निर्मळ असली पाहिजे, आपली श्रद्धा चांगली असली पाहिजे आणि तो भक्तिभाव सगळ्यांचाच असतो, म्हणून देव सगळ्यांच्या देवी नैवेद्य तो स्वीकार करते. तर अशी ही आपल्याला कडा आणि काही ठिकाणी याला कडाकणी म्हणतात, परंतु आमच्याकडे कडाकणी नाही, आमच्याकडे फुलवरा असंच म्हणतात. तुमच्याकडे जर कडाकणी म्हणत असेल आणि ज्याप्रमाणे करत असेल तरी करा. बघा, शब्द काहीही असो परंतु भावना मात्र एकच असते श्रद्धेची. आणि ज्याप्रमाणे आपला कुळाधर्म कुळाचार असेल त्याप्रमाणे आपल्याला परंपरा पाळायच्या आहेत आणि त्याप्रमाणे आपल्याला हा फुलोरा चढवायचा आहेत. आमच्याकडे जी पद्धती होती मी तुम्हाला सांगितली आणि त्यामागचे कारणही सांगितले. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.